श्रीरामपुरात बंदुकीचा धाक दाखवून दहशत करणारे आरोपी जेरबंद श्रीरामपूर शहरातील गोंधवणी परिसरात शुक्रवारी रात्री साडे आठ वाजेच्या सुमारास जुन्या भांडणाच्या रागातून गावठी बंदुकीचा धाक दाखवून दहशत निर्माण करणारा एका आरोपीस स्थानिक युवक आणि नागरिकांनी पोलिसांच्या ताब्यात दिल्यामुळं मोठा अनर्थ टळला या घटनेनंतर शेकडो महिला पुरुषांनी पोलीस ठाण्याबाहेर गर्दी करत आरोपींवर कठोर कारवाईची मागणी केली आठ ते साडेआठच्या दरम्यान ज्या वेळेला आम्ही व्यायाम आकाड्यामध्ये व्यायाम करत असताना आम्हाला स्थानिक महिलांच्या माध्यमातून या ठिकाणी एक फोन आला की काही गुंड प्रवृत्तीचे लोक झोपडपट्टी या परिसरामध्ये आलेले त्यांनी ओपन बंदुकी दाखवत दहशत निर्माण करत आहेत जसं आम्हाला स्थानिक स्थानिकांनी सांगितलं फोनवर कळवलं त्याच अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी जाऊन पाहिला असता तर त्या मुलांनी लहान लहान मुलांवर बंदुकी व महिलांना देखील बंदुकीचा धाक दाखवून दहशत पसरवत होते ज्यावेळेस ही परिस्थिती आम्हाला कळाली त्या ठिकाणी गेल्यावर आम्ही त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला त्यांनी त्यांनी ती बंदूक आमच्या पण देशाने रोखण्याचा व सर्व तिथले स्थानिक लोक आहे महिला या सर्वांनी त्यांना पकडून ठेवलं व पोलीस प्रशासनाला या ठिकाणी बोलवलं व पोलीस प्रशासनाच्या ताब्यामध्ये हे आरोपी दिलेले आहे बंदुकीसह हे आरोपी पोलीस प्रशासनाच्या ताब्यामध्ये दिलेले आहेत बंदुकीचा धाक दाखवून दहशत निर्माण केल्याप्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात आरोपी प्रशांत भांट याच्याविरुद्ध बीएनएस कलम एकशे नऊ तीनशे एकावन्न एक तीन तीनशे बावन्न तीन पाच आर्म ॲक्ट तीन पंचवीस आणि क्रिमिनल अमेंडमेंट अॅक्ट कलम सात अन्वय गुन्हा दाखल केला असून फरार झालेल्या दुसऱ्या आरोपीचा पोलीस शोध घेत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली आहे संध्याकाळी साडेआठ वाजताच्या दरम्यान गोंडवनी परिसरामध्ये दोन्ही सम एका किराणा दुकानावर गेले तेथील ते ते दुकानदाराला त्याच्या ते भावाबाबत चौकशी करून जुन्या भांडणाच्या रागातून भावाबाबत चौकशी करत होते त्यावेळी त्यांच्यात वाद होऊन या दोन्ही स्वांनी त्यांच्याकडील गावटे कट्टा बाहेर काढून त्या दुकानदाराला तसेच गल्लीतल्या लोकांना धमकायचा प्रयत्न केला तसेच दुकानदाराच्या दिशेने बंदूक रोखून त्याला जीव ठार मारण्याच्या दिशेने बंदूक पण रोखली होती त्यावरून श्रीरामपूर पोलीस स्टेशनमध्ये त्या फिर्यादी ना समज दिलावर शेख यांची फिर्याद घेऊन पुढील कार्यवाही करत आहोत किती आरोपी ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत सदर प्रकरणामध्ये एक आरोपी जागेवर ताब्यात घेण्यात आलेला आहे एकाचा शोध घेण्यात आला